सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही पैसे इथं जमा झालेले आहे, जे काही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांनो बँक खाते तपासा, तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळणार चारशे कोटी. सतत अतिवृष्टी या पावसामुळे जे काही तुमच्या पिकाचे यामध्ये खरीप रब्बी अशा पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. तर राहिलेला जो काही पीक विमा होता ज्या जिल्ह्यांमध्ये जमा जर झालेला नव्हता तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही अतिवृष्टी भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यात जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आतापर्यंत एकही राज्यातील जे काही रब्बी हंगामातील दोन हजार तेवीसचा जो काही पीक विमा आहे ते आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर बहुतांश जिल्ह्यांमध्ये राहिलेला जो काही पीक विमा आहे ते आता वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जे की रब्बी हंगामातील जोखमीच्या बाबतीत हवामान अनुकूल परिस्थितीमुळे पिकाचे होणारे नुकसान, पीक पेरण्या न झालेल्या शेतकऱ्यांना, त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक आग, वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ व जलमय होणे, भूस्खलन या अतिवृष्टी व दुष्काळी पावसामुळे खंडित रोग यामुळे पिकाचे जे काही नुकसान झालेले आहेत. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही ऑनलाईन ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी इथं नोंदवलेल्या होत्या, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची जे काही रक्कम आहे, जे काही पीक विम्याचे आहे ते आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच गहू पिकासाठी पीक विमा संरक्षित प्रति हेक्टरी अडतीस हजार, तर शेतकरी विमा केवळ हा सातशे नाही सॉरी पाचशे सत्तर रुपये प्रति हेक्टर इतका आहे. तर यामध्ये गहू या पिकासाठी विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टरी आता जे की शेतकऱ्यांना मिळणार आहे. जर तुम्हाला गव्हाचा काढलेला असेल, जे की रब्बीचा असेल, तर अडतीस हजार रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती तर जमा होणार आहे. चना पिकासाठी संरक्षित रक्कम जे काही पस्तीस हजार रुपये हेक्टरी याप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर आता गव्हासाठी जे अडतीस हजार रुपये आणि चण्यासाठी जे पस्तीस हजार रुपये व जे काही राहिलेला पीक विमा आहे ज्या शेतकऱ्यांना आधी काही मिळालेला नाही तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. तर त्यामध्ये जे काही व्हिलेजचे नाव आहे तर सर्वात पहिले विभाग बघून घेऊया यामधून. यामध्ये कोकण, नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि अमरावती. त्यानंतर जे काही पेरण्या न होऊ शकलेले जिल्हे आहेत त्याचप्रमाणे आता यामध्ये आता जे काही पीक विम्याची रक्कम जास्ती प्रमाणात पाऊस झालेला होता, जास्त प्रमाणात त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के अशी डिवायडेड झालेले आहेत. तर यामध्ये आता जी काही टक्केवारी जी काही पावसाची आहे तर यामध्ये पालघर, ठाणे, पुणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली. तर पावसाचे टक्के त्याचप्रमाणे आता सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर. तर आता बहुतांश जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. राहिलेला जो काही विमा आहे पंचवीस टक्के ज्या शेतकऱ्यांना अधिक मिळालेला नाही तर अशांनी तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवता येणार आहे. त्यानंतर जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर अशा सर्व जिल्ह्यातील व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राहिलेला जो काही पीक विमा आहे ते आता डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेला आहे, जे की चारशे कोटी रुपयाचा पीक विमा आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशांनी आता तक्रार करून तुम्ही तुमचा राहिलेला जो काही पीक विमा आहे त्यामध्ये खरीप असो, रब्बी असो, अग्रमिक असो, तर अशा जो काही पीक विम्याची रक्कम आहे ते या विभागामध्ये कोकण, नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती आणि नागपूर तर अशा विभागांमध्ये राहिलेला जो काही पीक विमा आहे ते गव्हासाठी अडतीस हजार रुपये प्रति हेक्टरी आणि चण्यासाठी जे काही पस्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये पैसे ज्या तुमचे पाठवलेले आहेत लगेच तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला जर पैसे मिळालेले नसेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.